मित्रांनो, मी B R Patil. या छोट्याशा कॅमेरामधून आपण एकाच वेळी बरंच काही चित्रित करू शकतो. तर ज्यानं हा शोध लावला असेल त्याची कमाल आहे की नाही. आपली नजर जोपर्यंत पोहोचते तोपर्यंत हा कॅमेरा जातो म्हणजे काय, आणि ते पण पूर्ण तसंच चित्रण एका छोट्याशा क्लिपमध्ये, आणि ते आपण कुणालाही पाठवू शकतो. म्हणजे हे जे मोबाईलचं जे चमत्कार म्हणा किंवा एक जादू म्हणा, जे काही साधन आहे हे खूप खूप मतलब आपल्याला पटेना असं वाटतं. चाळीस पन्नास वर्षाच्या अगोदर जर कोणी विचार केला असेल किंवा त्याच्या अगोदर अजून सत्तर ऐंशी वर्षाच्या अगोदर, तर कुणाला खरंही वाटणार नाही. किंवा त्यांनी ज्यांनी जी कल्पना केली असेल, ज्यांनी कल्पना मांडली असेल की नाही हे सगळं चित्रित होऊ शकतं एका छोट्याशा मोबाईलमध्ये. कॅमेरे होते, पिक्चर लाईन होती, फिल्म सिटी होती, पण प्रत्येक माणूस ते चित्रित करू शकतो का? खूप महागडे मोबाईल पण निघाले, पण हे एवढीसे साधन, एवढीशा साधनाने बरंच काही चित्रित होतं, बरंच काही दाखवता येतं. खर्च न करता माणसं अनेक माणसांपर्यंत ते पोहोचतं. फक्त एकाच वेळेस खर्च करा दहा बारा हजारचा, किंवा कोणी तर लाखाचा मोबाईल पण घेतो, ती गोष्ट वेगळी आहे. पण दहा बारा हजारच्या मोबाईलमध्ये सुद्धा हे सगळं होऊ शकतं. आणि हे हे जे साधन भेटलं आहे त्याचा आपण गैरवापर करायचा नाही. गैरवापर केला तर आपल्या मनाला किंवा पुढच्या आपल्या नियोजनाला तो एक धोकाच असतो. म्हणून चांगले करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून दुसऱ्याला पण चांगला संदेश जाईल, दुसऱ्याचं जे काही हक्क आहे तो त्याला इजा पोचणार नाही, असं आपण विचार करून हे चित्रण केलं पाहिजे. चांगलं करण्याचा प्रयत्न करा. चांगलं झालं तर खूप चांगलंच असतं, पण वाईट केलं तर खूप वाईट असतं आणि ते दुसऱ्यासाठी पण वाईट आणि आपल्यासाठी पण वाईट. म्हणून आज विषय काही नव्हता माझ्याकडे, म्हटलं आता बसलोय आपण तर काहीतरी काहीतरी विचार करू आणि पाठवू आपल्या प्रेक्षकांना, आपल्या सबस्क्रायबर लोकांना आणि जे जे नवीन असतील ते. तर मी प्रयत्न केला आहे थोडं सांगण्याचा. आपल्याला आवडला तर जरूर लाईक सबस्क्राईब करा. मला एक फोन येतो आहे, तर धन्यवाद मित्रांनो. Okay, bye.